नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळघाट येथे माजी सभापती बबलू सेठ यांच्या पुढाकाराने देऊळघाट ग्रामपंचायतीचा अनोखा उपक्रम, राशन कार्डधारक व इतर ठिकाणी RO कॅनचे वाटप. बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथे आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी ग्रामपंचायत मार्फत 15व्या वित्त आयोगाच्या उपलब्ध निधीमधून गावातील अधिक राशन कार्ड धारकांना RO कॅनचे देऊळघाट येथील सरपंच RR Pasarte, Buldhana panchayat समितीचे माजी सभापती अब्दुल रज्जाक उर्फ बबलू सेठ, माजी उपसरपंच सांडू पाटील, गोविंदा सुसर माजी उपसरपंच, अब्दुल रऊफ तंटामुक्ती अध्यक्ष, मोहम्मद नईम माजी ग्रामपंचायत सदस्य, पंकज बोरसे ग्रामपंचायत सदस्य, सय्यद आवेज माजी ग्रामपंचायत सदस्य, सय्यद इस्माईल, अशफाक ड्रायव्हर यांच्या हस्ते गावकऱ्यांना देऊळघाट येथील रेशन कार्डधारकांची संख्या वाटप करण्यात आले. 3200 इतकी असून जवळपास सदर RO can गावातील सर्व उर्दू व मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना पिण्याचे 3300 इतक्या आणल्या असून उर्वरित RO can स्वच्छ पाणी मिळावे या हेतूने सर्व शाळांना तसेच तलाठी कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, सभापती अब्दुल रज्जाक उर्फ सरपंच व सर्व पदाधिकारी यांनी अंगणवाडी केंद्र इत्यादी ठिकाणी वाटप करण्याचा निर्धार माजी बबलू सेठ तसेच देऊळघाट ग्रामपंचायत यावेळी व्यक्त केला. यापूर्वी सुद्धा बबलू सेठ व सांडू पाटील यांनी विविध लोकउपयोगी उपक्रम गावात राबवून तसेच ऐतिहासिक ठराव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून घेऊन गावात विविध सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे त्यांच्या अभिनव उपक्रमामुळे गावकऱ्यांमध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात लोकप्रियता वाढत चालल्याचे दिसून येत आहे. या कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक यांचेसह बबलू मित्र मंडळ यांच्या कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
आज 15वा वित्त आयोग ग्रामपंचायत देऊळघाटच्या वतीने आपल्या गावामध्ये पाणीचे ROचे कॅन आपण संपूर्ण गावामध्ये वाटप करत आहोत ग्रामपंचायत देऊळघाटच्या वतीने.
तरी आपण हे वाटप करताना नियोजनबद्ध पद्धतीनं हा कार्यक्रम राबवायचा होता. त्यामुळं आपण राशन कार्डद्वारे प्रत्येक राशनवरती जेवढे राशन कार्ड आहे तेवढ्या संख्येनुसार आपण त्या ठिकाणी ही ROची कॅन ठेवण्यात आलेली आहे. आणि याचं उद्घाटन आज आपले सहकारी, माझे सहकारी मित्र आदरणीय बबलू शेठ, तसेच तंटामुक्तीचे अध्यक्ष आमचे रऊफभाई, माजी सरपंच गोविंदाभाऊ, तसेच आमचे माजी सदस्य नईमभाई, आमचे हाजी साहेब, तसेच माझे सर्व सहकारी व गावातील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेत आणि या ठिकाणी सर्व कार्यक्रम व्यवस्थित नियोजनबद्ध वाटप करण्यात येईल अशी मी या ठिकाणी होईल.
किती बापू, किती कॅना आणल्या?
आपण 3100 कॅन आणल्या.
31.
3100 कॅन आणल्या, एका परमिटला एक.
आपल्या गावात किती परमिट आहे?
आपल्या गावात 3000च्या वर परमिट आहे, 3100पर्यंत परमिट आहे.
चालू करूं क्या?
हा, चालू करू ना.
ग्राम पंचायत के 15 वित्त आयोग में से हमने बॉडी ने हमारी ठहरा के, आम सभा का ठहराव लेके, पूरे गांव करी लोगों का ठहराव लेके, पानी पुरवठा में से हमने 31 क्याना पानी बांटने के वास्ते गाँव में लाए. 3100 क्याना ला के गाँव में बांटने को लाए. हर राशन कार्ड पे एक एक कैन देने की है, यानी जिसके पास जितने राशन कार्ड है इतने घर, इसका मतलब उतने घर गाँव में है. और कभी क्याना कुछ 150, 25, 30, 50 क्याना का बच गया तो जितने स्कूल में कमरे हैं सब स्कूलों में पूरे मराठी उर्दू सब कमरों में एक एक can they देंगे. बची दवाखाने, आरोग्य दवाखाने और पांडेबा के ऑफिस में सब एक एक can upon दे देंगे. बचे तो बचे.